सोबतच वाल्मिकी आहेत, त्यांचंही स्मरण करतात. वाल्याचा वाल्मिकी होणारी आपली संस्कृती आहे. ठीक आहे. त्यामुळं एक लक्षात घ्या, वाल्मिकी ऋषी म्हणजे मूळ रामायण जे आहे ते वाल्मिकी यांनी लिहिलं होतं. ठीक आहे. आणि वाल्मिकी कोण होते, त्यांचा बॅकग्राऊंड काय होतं, हे तुम्ही नक्कीच एकदा बघा. आपण कधी हवं तर स्पेशल त्यावर चर्चा करूयात. पण खूप वाईट मार्गावर असलेले व्यक्ती होते, दरोडेखोर होते, लुटारू होते, लोकांना प्रसंगी त्यांनी मारून सुद्धा टाकलेलं आहे, अनेक वध केलेले आहेत, मनुष्यवध केलेले आहेत, खूप पापकर्म केलेले आहेत. आणि असा व्यक्ती सुद्धा, म्हणजे लक्षात घ्या, तुमच्यापैकी असं आहे का कोणी? <laughs> ठीक आहे, आहे का असं कोणी? नाही ना? मग तुम्ही चांगले आहात तरी सुद्धा, हा? तरी आपण बरे म्हणायचं. ठीक आहे. मग बघा की असा व्यक्ती, अशा व्यक्तीला सुद्धा चांगले संस्कार झाले आणि त्या वाल्याचा वाल्मिकी झाला. महान आहे आपली संस्कृती. ठीक आहे. आणि इथे सुधारणेचा प्रत्येकाला प्रत्येक क्षणी चान्स आहे, वाव आहे. जब जागो तब सवेरा म्हणतात ना, जब जागो तब सवेरा. तर असे वाल्याचा वाल्मिकी झालेले वाल्मिकी ऋषी यांचं स्मरण यांनी इथं केलेलं आहे, तुलसीदासजी यांनी. पुढे.